तर तुमचं सर्वांचं स्वागत आहे Maidan Paryant YouTube चॅनलमध्ये. तर काल दारफोडी येथे पार पडलेल्या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका ब्रह्मा आणि बाबऱ्या हे कोणत्या गटात पाहिले आणि काय झालं, आणि तसेच शिरंबे येथे पार पडलेल्या मैदानामध्ये कोण ठरलं प्रथम क्रमांकाचा मानकरी आणि कोणाचा तुफानी फेरा पाहायला मिळाला, तर हीच अपडेट घेऊन व्हिडिओ घेऊन आलोय. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर काल दिनांक 23 मार्च 2025, तर काल आपल्याला दारफोडी खटाव येथे आपल्याला एक मैदान पाहायला मिळाले. तर हे मैदान एक बैल एक आदतचं होतं. तर ह्या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका ब्रह्मा आणि बाबऱ्या आपल्याला एकत्र पळताना दिसले. तर ते कोणत्या गटात? तर ब्रह्मा आणि बाबऱ्या आपल्याला गट क्रमांक 39मध्ये पळताना दिसले. पण मित्रांनो, ह्या गटामध्ये ब्रह्मा आणि बाबऱ्याची हार झाली. पण काही हरकत नाही मित्रांनो, पुढच्या मैदानामध्ये ब्रह्मा आणि बाबऱ्या हे नक्कीच कमबॅक करतील. त्यासाठी कमेंट बॉक्समध्ये कमबॅक अशी कमेंट नक्कीच करा. तसेच मित्रांनो, कोण ठरलं शिरंबे मैदानाचा प्रथम क्रमांकाचा मानकरी? तर काल शिरंबे येथे पार पडलेल्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला आपल्या सर्वांचा लाडका पंचमेंत केसरी वेगाचा शेवट सर्जा आणि त्याचबरोबर जलवा आणि रायफल आणि विराट. तसेच मित्रांनो, काल शिरंबे मैदानामध्ये आपल्याला आपल्या सर्वांचा लाडका मोठा सोन्या 5050 आणि सुंदर उर्फ बॉस यांचा तब्बल 10 वर्षानंतर तुफानी फेरा पाहायला मिळाला. तर तुम्हाला फेरा पाहून कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला काय वाटते, सोन्या आणि सुंदर हे 3 फेऱ्याच्या मैदानामध्ये परत एकदा पळाले पाहिजे की नाही हे देखील कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑल सेट करा.